Saint John the Baptist Church, Thane इथे आज सकाळी गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशू ख्रिस्तांच्या क्रूस वाहनाची भावपूर्ण मिरवणूक संपन्न झाली. ख्रिस्ती समाजाचे हजारो भाविक या धार्मिक परंपरेचा भाग बनले होते. प्रारंभी चर्चमध्ये एक विशेष प्रार्थना सेवा आयोजित केली गेली. त्यानंतर मिरवणुकीची सुरुवात झाली. प्रभू येशू ख्रिस्तांच्या क्रुसाची प्रतिकृती घेऊन भाविकांनी शहरातून मिरवणूक काढली. भाविकांच्या चेहऱ्यावर श्रद्धा आणि भक्तिभाव उमटला होता. मिरवणुकीत सहभागी लोकांनी धार्मिक गीत गात आणि प्रार्थना करत या पवित्र दिवसाचं औचित्य साधलं. मिरवणुकीच्या मार्गावर अनेक ठिकाणी स्टेशन ऑफ the cross, येशूच्या क्रूस वाहनाच्या विविध टप्प्यांचं दृश्य दाखवण्यात आलं, ज्यामुळे भाविकांना प्रभू येशूच्या कष्टांची आणि त्यांच्या कुर्बानीची अधिक जाणीव झाली. सेंट जॉन the Baptist चर्चचे मुख्य पुजारी म्हणाले की आजच्या या विशेष दिवशी आम्ही प्रभू येशू ख्रिस्तांच्या कुर्बानीची आठवण करतो. त्यांच्या शिकवणीचा अनुसरण करण्याचा आणि आयुष्यातील संकटांना सामोरं जाण्यासाठी प्रेरणा घेण्याचा हा काळ आहे. मिरवणूक समाप्तीनंतर चर्चमध्ये पुन्हा एक विशेष प्रार्थना सेवा आयोजित केली गेली, ज्यात समाजातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन प्रभू येशूच्या त्यागाची स्मृती साजरी केली. ही मिरवणूक न केवळ ख्रिस्ती समाजातील लोकांसाठी तर समाजातील सर्वांसाठी शांतता, प्रेम आणि एकतेचा संदेश देणारी ठरली.